शेत जमिनीच्या ताब्यावरून दोन गटात वाद होऊन राडा झाल्याची घटना घडली. ही घटना शिरूर तालुक्यातील वढू बुद्रुक येथे घडली असून या प्रकरणी शिक्रापूर पोलीस ठाण्यात महिला बाउन्सरसह बावीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार वढू बुद्रुक येथील प्रकाश वाढाणे यांची वडिलोपार्जित जमीन आहे. प्रकाश यांच्या सावत्राई यशोदा वाढाणे यांनी फसवणूक करत जमिनीत नाव लावून घेतलं होतं. त्यामुळे हा वाद न्यायप्रविष्ट असल्यानं याचा दावा न्यायालयात सुरू आहे. या जमिनीमध्ये काही महिला बाउन्सरांनी युवकांनी येऊन ट्रॅक्टरच्या साहाय्याने पिकांचे नुकसान करत जमिनीचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांच्यात वादावादी होऊन दोन गटात हाणामारी झाली. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस ठाण्यात महिला बाउन्सरसह परस्पर विरोधी गटातील बावीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान शेतजमिनीच्या ताब्यासाठी महिला बाउन्सरचा शिरूर तालुक्यात सर्रास वापर होत असल्याचं दिसून येत आहे. तालुक्यातील जमिनीचे भाव गगनाला भिडले असल्याने जमिनीचे वाद विकोपाला जाऊ लागले आहेत. तर काही ठिकाणी मोठी वादावादी होऊन जमिनीचे ताबे मिळवण्यासाठी महिला बाउन्सरसह संघटनांचा वापर होत आहे. तर काही ठिकाणी दोन गटात हाणामारी सारख्या घटना घडत आहेत.
मी प्रकाश भाऊ शेवाडाने, वढू बुद्रुक गावठाण, गट नंबर अकराशे एक्क्याऐंशी अब्लिक दोनचा दोन, सदरील आमचा न्यायालयीन दावा तीनशे पन्नास अब्लिक दोन हजार आठ चा वाटपत्र दावा दाखल असताना काहीतरी उमेश भंडारे, चंद्रभागा चिंदू साबळे तर्फे यशोदाभाऊ शेवाडाने यांनी जाणून बुजून आमच्या वहिवाटीच्या जमिनीत काही संघटनेचे लोक आणून आमच्या जमिनीवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला. तसं आम्ही कायदेशीर नाही का शिरूर पोलीस चौकीला तक्रार दाखल केलेली आहे. आणि आम्ही एक दहा महिन्याचा ऊसामध्ये जाणून बुजून त्यांनी बाउन्सर आणून अख्खं रोटून काढलेले, माझी जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपयाची नुकसान झालेली आहे.